सात वर्षाचा मुलगा पोलिसांना सांगतो की माझ्या आईवरती काहीतरी शिंपडलं आणि तिला लायटरने पेटवून दिलं. ही घटना ग्रेटर नोएडा या ठिकाणची आहे. तिथे सासरच्या मंडळीने आपल्या सुनेला जाळून टाकलेलं आहे. हे व्हिडिओ सोशल मीडियावरती सगळीकडे व्हायरल होत आहेत. नमस्कार, मी सुजाता, Social Worker Sujata ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. समाजामध्ये अनेक आपराधिक घटना या घडत असतात, त्यामुळे मन खूप दुःखी होते, कष्टी होते, घाबरून जाते. पण कुठल्याही गोष्टीला घाबरायचं नसते, त्याला समोरं जायचं असते, त्याला फेस करायचं असते, कारण रडायचं नसते, लढायचं असते. जनजागृती हा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. आज आजची घटना जी आहे ती ग्रेटर नोएडा ह्या ठिकाणची आहे. इथे सिरसा नावाचे गाव असते. या ठिकाणी निक्की आणि कंचन ह्या दोन मुली, म्हणजे त्या सुना असतात, आधी मुली असतात आणि नंतर त्या सुना होतात. त्या दोन बहिणी दोन भावांकडे लग्न करून सिरसा या ठिकाणी येतात आणि ह्यांचं एकंदरीत सुरुवातीला सगळं व्यवस्थित असते. सहा महिने लग्नाला होऊन जातात तेव्हापर्यंत सगळं व्यवस्थित असते. त्यानंतर सासरची मंडळी हुंड्यासाठी मुलीला त्रास देत असतात आणि म्हणतात की दोन मुली आम्ही मागितलेल्या आहेत, पण आम्हाला एकाच मुलीचा हुंडा मिळालेला आहे, दुसऱ्या मुलीचा हुंडा मिळालेला नाही आहे. ते लोक म्हणजे निक्की आणि कंचनचे आई बाबा आपल्या जावयाला स्कॉर्पिओ गाडी टॉप एंड मॉडेल देतात, बुलेट देतात आणि कॅश पण देतात. पण तरीही सासरच्या लोकांना हे वाटते की फक्त एकाच मुलीचा हुंडा मिळालेला आहे, दुसऱ्या मुलीला ह्यांनी काहीच दिलेलं नाही आहे. मग निक्की आपल्या बाबांना फोन करून सांगते की बाबा, माझ्या सासरचे लोक असं असं म्हणत आहेत. तर तिचे बाबा खूप सारं सोना, चांदी आणि कॅश हे पाठवतात यासाठी की आपली मुलगी सुखी राहील आणि आपल्या मुलीला ह्यानंतर हे लोक त्रास देणार नाही असं त्यांच्या आईबाबांना वाटत असते. पण होते त्याच्या अगदी विरुद्ध. जेव्हा पाहिलं तेव्हा सासरचे लोक त्यांना पैशासाठीच म्हणत म्हणत राहायचे आणि आता तर सासरच्या लोकांनी हे म्हटलं होतं की छत्तीस लाख रुपये तुम्ही तुझ्या बाबांकडनं मागून या. त्यामुळे त्या मुलींना हे लोक खूप त्रास देत होते. एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला निकी ही घरचे सगळे कामं करीत असते, कारण तिची बहीण कंचन ही दुसऱ्या माळ्यावरती आराम करीत असते. तिला आदल्या दिवशी तिच्या नवऱ्याने खूप मारलेलं असते, त्यामुळे ती उठू शकत नव्हती, काही हालचाल करू शकत नव्हती. तिचा बीपी पण लो झाला होता, त्यामुळे ती बेशुद्ध अवस्थेसारखी झोपून होती. तीन वाजताच्या सुमारास जेव्हा निकी आपल्या बहिणीला बघायला येते तेव्हा ती तशीच पडून होती. मग ती खाली जाते तेव्हा कंचनला वाचवा वाचवा मला वाचवा असा आवाज येतो. तेव्हा कंचनला असं वाटते की हा तर आवाज माझ्या बहिणीचाच आहे आणि ती उठते, म्हणजे ती उठू शकत नव्हती तरी ती खूप प्रयत्न करते आणि दार उघडून बाहेर जाते. ती बघते तर तिच्या बहिणीला हे लोक म्हणजे तिच्या सासरचे लोक, सासू आणि तिचा नवरा खूप मारत असतात आणि तिला जाळलेलं पण असते. ती अर्ध नग्नावस्थेत खाली पायऱ्यांवरून जात असताना ती पाहते आणि तिचे कपडे पण जळलेले असतात आणि तिला मारण्याच्या खूप अशा खुणा तिच्या शरीरावर शरीरावरती दिसत असतात. ती पूर्ण बळानिशी आपल्या बहिणीला वाचवण्याचा प्रयत्न करते, पण ते लोक हिला पण खूप मारतात, कंचनला पण खूप मारतात. हे सगळं निकीचा सात वर्षाचा मुलगा बघत असतो. ती निकीला नाही वाचवू शकत म्हणून ती आपल्या जवळचा मोबाईल घेते आणि जे काही निकीसोबत होत होतं ते तिने रेकॉर्ड केलेलं असते, ते तिने शूट केलेलं असते आणि ते सगळे व्हिडिओज ती सोशल मीडियावरती अपलोड करते. कारण ह्याशिवाय तिच्याकडे काही पर्याय नव्हता. ह्या दोघांचे म्हणजे नऊ वर्षापासनं ह्यांचे लग्न झालेले असतात, पण त्या नऊ वर्षामध्ये हे कधीच पोलीस स्टेशनला गेलेले नसतात. पण ते त्यांची जी पंचायत असते त्या पंचायतमध्ये हे लोक जाऊन सांगतात की आम्हाला सासरचे लोक खूप त्रास देतात. पण सासरचे लोक हे म्हणतात की आम्ही यांना खूप चांगलं ठेवतो आणि आमच्याकडनं यांना काहीच त्रास नाही आहे. आणि पंचायतचे लोक पण त्यांच्याच गोष्टीवरती विश्वास ठेवतात, कारण ह्यांच्याकडे असे कुठलेच पुरावे राहत नाही, त्यामुळे हे काही दाखवू शकत नाही. त्यामुळे कंचनला असं वाटलं की यावेळेस आपण रेकॉर्ड करायला पाहिजे असं ती माध्यमांना सांगते. आणि ती हे सांगते की हुंड्यासाठी ह्या लोकांनी माझ्या बहिणीला मारून टाकलेलं आहे. तिच्या सासरचे लोक सारखे छत्तीस लाख आणून द्या, छत्तीस लाख आणून द्या, आम्हाला हुंडा द्या असं म्हणत राहायचे. पंचायतीमध्ये गेल्यावरती या दोघींचा त्रास कमी झाला नव्हता तर तो अधिकच वाढला होता आणि खूप जास्त प्रमाणात ते लोक आता हुंडा मागायला लागले दोन्ही मुलींना. त्यामुळे आता निकीला या लोकांनी मारून टाकलं होतं. कसं तरी कंचन खाली येते आणि शेजाऱ्यांच्या मदतीने निकीला फोर्टिस हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. पण तिथे गेल्यावरती डॉक्टर म्हणतात की तुम्ही यांना सरकारी दवाखान्यामध्ये दिल्लीला घेऊन जा. नेता नेताच वाटेमध्ये दि निकी मरण पावली. विपिन आणि रोहित हे बाबांचा बिझनेस सांभाळायचे आणि ह्यांना रात्र रात्रभर बाहेर राहण्याची सवय होती आणि ह्यांचे अनैतिक संबंध होते आणि हे दारूचे दारूच्या खूप आहारी गेलेले होते असं कंचन ही सांगत होती. हे दोघंही आपल्या बायकांना काही खर्च करायला पैसे देत नव्हते. त्यामुळे निक्की आणि कंचनच्या बाबांनीच त्यांना ब्युटी पार्लरचा कोर्स करवला होता आणि हे लोक दोघी पण बहिणी आपलं सलून चालवत होते आणि स्वतःचा खर्च स्वतःच भागवत होते. पण तिथेही येऊन विपिन हा निकीला मारायचा आणि म्हणायचा की मला पैसे दे, मला दारू प्यायच प्यायचा आहे, मला तू पैसे दे आणि तुझ्या आईबाबांकडनं तू मला हुंडा मागून दे, मला छत्तीस लाख रुपये तुझ्याकडनं हवे आहेत असं तो लोकांसमोर सुद्धा म्हणायचा. आणि पार्लरमध्ये येऊन सुद्धा तो खूप तमाशे करायचा आणि निकीला वगैरे खूप तो मारायचा. निकीचे व्हिडिओ सोशल मीडियावरती खूप व्हायरल होत आहेत. तिला लोकांनी जळताना पाहिलेलं आहे, जळताना पायऱ्यांवरून उतरताना पाहिलेलं आहे आणि नवरा आणि सासू तिचे केस पकडून पकडून तिला खूप मारत आहेत. हे सगळे व्हिडिओ सोशल मीडियावरती सगळीकडे व्हायरल होत आहेत. त्यामुळे लोकांमध्ये खूप संतापाची लाट उसळलेली आहे आणि लोक खूप चिडून आहेत आणि सगळे म्हणत आहेत की यांना न्याय मिळायला हवा. निकीचे आई बाबा तर हे म्हणतायत की खून का बदला खून, माझ्या मुलीला यांनी मारून टाकलेलं आहे, तर प्रशासनाने सुद्धा ह्यांना फास फाशीची शिक्षा द्यायला हवी असं त्यांचं म्हणणं आहे. आणि विपिन पोलिसांच्या ताब्यामध्ये आहे. त्याला पकडून नेत असताना तो पळून जाण्याचा प्रयत्न करतो आणि पोलिसांनी त्याच्या पायावरती गोळी झाडली आणि तो आता हॉस्पिटलमध्ये आहे. बाकीचे तीन लोक म्हणजे रोहित, सासरे आणि सासू ही अजून भेटलेली नाही आहे, पण याचाही शोध पोलीस घेत आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट्स करून नक्की कळवा. तुम्ही पाहताय social worker Sujata real crime stories, ज्यामध्ये सत्य आहे पण त्यावरती विश्वास ठेवणं कठीण आहे. परत भेटूया पुढल्या वळणावरती, तेव्हापर्यंत लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर कराच करा.